हा भयानक अपशकुन आहे. तानाजी हसले, खुलचट आहे. बाईच्या जातीला अक्कल नसती म्हणतात, त्यात काही खोटं नाही. अगं ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही मेलो आणि ताटातली निरंजनी नाही विजली तर आम्ही जिवंत राहू. रणांगणात लढणारा शिपाई आहे, तो कधी अमर नसतो, त्याला केव्हा ना केव्हा मृत्यू असतो. तुला भीती वाटत असेल. तानाजींना आपल्या पत्नीचा कपाळाचं कुंकू पुसला आणि सांगितलं, परत आल्यावर लावा, येतो आम्ही. सूर्याजी मामा, हर हर महादेव. महाराज येऊन टाका किल्ला, अष्टमीच्या दिवशी घेतो आणि नवमीच्या दिवशी हा वीर आपल्या स्वागताला दरवाजात उभा राहील. राजाने कडकडून मिठी मारली, आपल्या अंगावरचा शेला त्याला दिला. तानाजी जाताना अपशकून झालेला आहे. तास नावाचा प्राणी आडवा गेला. टिटवी भविष्य सांगू लागली. आंब्याची डाळी तुटून पडली. तानावीर पाठीमागे फिर, तुझा मृत्यू होणार आहे. मरण्याची भीती भ्याडाला, भीती भ्याडाला. तानाजीनं काय केलेलं आहे? किल्ल्याची माहिती करून घेण्यासाठी पोशाख बदललेला आहे. लांब अंगरखा, कवड्याची माळ, कवड्याची टोपी, हातात पेटलेला पोत घेऊन कोळीवाड्यावर आलेला आहे. अहो नाईक, गोंधळ्याला गोंधळी साबाळांग बाबाळांग साबाळांग बाबाळांग वाजवायचे. जगदंबे, तुझा आज मी जागर करू शकत नव्हतो, पण तुझ्या जागराला तूच आणलं गोंधळाला. खंडोजी नायकांनी बाराबंदीच्या गाठी मारला. येऊन पाहताच तर संशय आला. कोळी म्हणावं तर गडी जबरदस्त, नाही म्हणावं तर पोशाख गोंधळाचा होता. कुठून आलात? तुळजापूरहून. रात्र झाली म्हणून आलो कोळीवाड्यावर मुक्कामाला. या जगदंबेनंच आम्हाला पाठवलं. गोंधळ घालाल? दिली संधी तर घालू की गोंधळ, तेवढ्याचसाठी इथं आलेला आहे. हा बोलकापणा कळला, परडी भरली, बेल भंडार उधळला. गोंधळी म्हणत आहे, उध उध गांबाबाई तू गोंधळाला येई, तुझा झाला बा गोंधळन वासुदेव हरी ना संबळ, तुमच्या गावाला येऊ, तुमच्या जत्रेला येऊ, धापाच घाला जीव, धापाच घाला जीव, काम क्रोध बकरा मारा तुझ्या रुक्माईच्या वरा, जिथं विठूच दाऊळ तिथं तुकाचा गोंधळ, तिथं तुकाचा गोंधळ. लोक गोंधळात शांत बसले. ते तानाजीनं पाहिलं, विचार केला, यांना जरा चिमुटा घेऊन बघावा. कशी कशी झोप लागली मर्दाला, आया बहिणी देता दुश्मनाला, दात पाहिजे मिशा बाळगायला, हिजड्यानो नेसा लुगड्याला. संशय आला कोळ्याला, बोलावून न घेतलं गोंधळ्याला, विचारलं नावा गावाला. गोंधळी म्हणत आहे, आम्ही शिवरायांची माणसे आहोत, आम्हाला या कोंढाण्याची माहिती करून घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. ती पेटारात असणारी घोरपड बाहेर काढली, हळदी कुंकवानं तिची पूजा केली. यशवंती, आत्तापर्यंत जाण्याकरता मला अनेक वेळा मार दिलायस, म्हणून तुझं नाव यशवंती ठेवलेलं आहे. आज रात्रीपर्यंत मला गडावर चढला पाहिजे, चल. यशवंती जाताना आपल्या पायाच्या नक्या टोचीत निघालेली आहे. तो जबडा पसरून बसलेला काळ आपल्या मालकाला खाणार आहे ही सांगण्याकरता यशवंती परत येत आहे. परत येत आहे. यशवंतीला पाहता तानाजी म्हणत आहे, यशवंती परत का आलीस? तो तुला काय दिसला? तो काळ मला खाणार आहे. तो काळ मला खाण्यापूर्वी तुझी खंडोळी करून खाल्ली जाईल. पाठीमागे फिर.
मालकाचा आवाज ऐकताच यशवंती परत गेलेली आहे. दोराला हसडा दिला. 342 मावळा गडावर चढले गेलेला आहे आणि कपिला घासून दोर तुटला गेला. लटकलेले 7 माणसं दरीत कोसळून खलास झाली. तानाजीनं आवाज दिला, सूर्याजी दोर तुटला म्हणून थांबू नका, कल्याण दरवाजाकडे जा, कोणी तुम्हाला सहाय्य करतील, आम्ही गडावर हल्ला चढवत आहे. हर हर महादेव. रात्रीची वेळ होती, कोणी जागं होतं, कोणी संरक्षण करत होतं, काही झोपले होते, काही त्या परहरदिगाची आठवण करत होते. ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मदिया बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह है रमानी रहीम औरिंबा बिस्मिल्लाह है रमानी रहीम, हची जब्बी जल्लीला माफी कुंडी जहरीला गौरे मोहम्मद जल्लाला ला इलाहा इल्लल्लाह. काही रजपूत मंडळी त्या नाच गाण्यात गुंग झालेले आहेत. इल्क काला हरे काला तेरे नखरे में. इतक्यात उदयभाननी टाकलेली आहे. तो म्हणत आहे, ए कमल कुमारी आओ, नहीं आऊंगी तो डर लगता है. डरो मत मेरे बेगम, या कोई नहीं आएगा, कोई नहीं आएगा, कौन आता है हमारे सामने? सुना था द्रौपदी को बचाए भगवान श्री कृष्ण आया था, या कोई कृष्ण नहीं आएगा, कोई नहीं आएगा, कौन आता है हमारे सामने? तुझा बाप हजर आहे. रक्ताची तलवारन भयानक माणसाला पाहताच उदयभानची उतरली. या अल्लाह बचाव, सैतान किधर से? कोठून आलात? या तुटलेल्या कड्यातून. परहरदिका तिथून येताना यमाला सुद्धा भीती वाटली असेल, पण हा येणारा वीर कोण? एका निजड्या छातीचं नाव मला आठवतं. कोण? तानाजी? हो तानाजी. त्याचं नाव ऐकू नकोस आज पहिला. ए वीरा, मी तुला किल्ला दिला, मी तुझा सेवक, चाल. तानाजीचा आत्मा फितूर झाला नाही. म्हणत आहे रे, कुत्र्याला तुकडा टाकला तर कुत्रा भोलावे असतो की नाही? भगव्या झेंड्याचा शिपाई मी, असेल हिंमत तर चल माझ्यावरती. असे म्हणताच उदयभान खवळून तानाजीच्या अंगावर गेलेला आहे. आणि यावेळेस उदयभानाचं वय 25 वर्ष. तरण्या दांड पोरा, हातात पार धरली तर 4 चाकडा बनला जात होता, हातात तांब्या धरला तर त्याचा कानोळा बनला जात होता. असा हा वीर तानाजीच्या अंगावर तुटून पडलेला आहे. आणि तानाजीची वयाची मर्यादा इतिहासात दिलेली आहे 35 वर्षात. तानाजीची ढाल तुटली म्हणून तानाजी थांबला नाही. कमरेचा शेला काढून त्याचा वार झेलताच उदयभाननी त्याचा हात उडवला आणि उदयभानाची समशेर तानाजीच्या उजव्या बाजूस बसताच ती बेंबीपर्यंत घुसली गेली. तानाजी जमिनीवर कोसळला गेला. त्याला लात मारली, उठ मरगट्टा, हमसे टकरात आहे. इतक्यात आमचा 80 वर्षाचा म्हातारा तिथं हजर झाला होता. या असणाऱ्या उदयभानाला म्हणत आहे, वदावगलीच्या अवलादी, थारोळ्यात पडलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललास कुठे रे इजड्या? हिंमत असेल या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. मामानं मारलं उड्डाणाला, उड्डाणाला, छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला. इच्या माझ्या पोराला लात मारलास काय?
मी तुला जिवंत सोडणार नाही. तानाजी पडला हे मावळ्यांच्या लक्षात आलं होतं. मावळे पळून जात होते. सूर्याजीनं दरवाजा बंद केला होता, दोर तोडले होते. पळून जाणाऱ्या मावळ्यांना म्हणत, अरे बाप पडला म्हणून जाता का रे इजडानो, लुगडी नेसा, बांगड्या भरा, दरावरून उड्या मारून मारावं लागेल. पुन्हा मावळे लढायला लागले. मराठ्यांचा जबरदस्त हल्ला चढला. पठाणांनी राजपूतांना कळलं उदयभान खलास झाला. या अल्ला बचाव. सर्वांनी तलवारी टाकल्या, शरणागती पत्करली, गड ताब्यात आला, गवताची गंजी पेटली. तानानं दिलेला इशारा राजांच्या लक्षात आला. मासाहेब, तानानं गड घेतला, येतो आम्ही. पण इकडं काय घडलेलं आहे? थारोळ्यात पडलेल्या आपल्या बंधूला मिठी मारत आहे. ताना, ताना, सूर्याजीनं मला विचारलं आबा कुठे आहेत, कुठल्या तोंडानं सांगणार ताना? थारोळ्यात पडलेल्या आपल्या बंधूला सूर्याजी मिठी मारत आहे. दादा, दादा, वहिनी तुम्ही तुमच्या कपाळाला कुंकू लावू नका, कुठल्या तोंडानं सांगणार ताना? इतक्यात राजे गडाच्या पायथ्यात चढत होते. महाराजांचं स्वागत होऊ लागलेलं होतं, पण सगळ्याच्या नजरेवर नाराजी दिसत होता. तानाच्या देहाला राजाने हंबरडा फोडला. ताना, तुम्ही पण मला सोडून गेलात, सोडून गेलात. मावळ्यानो रडू नका, आजपासून या गडाचं नाव बदललं. गड आला पण सिंह गेला, सिंहगड. मावळ्यांनी त्याचं अनुकरण केलं, त्यांचे तुकडे उचलले, पालखीत घातले आणि उमरठ्यात आणायला लागले. इकडे काय घडलेलं आहे? तिच्या पत्नीला स्वप्न पडलेलं आहे. स्वप्नात ती आपल्या नवऱ्याची वरात निघालेली पाहिलेली आहे. दचकून उठलेली आहे. पोरं रडायला लागलेले आहेत. नाथ, तुम्हाला येऊ नको म्हटलं होतं तरी तुम्ही आलात. राजांनी शांतवन केलं. स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी झाले तयार, अन हर हर महादेव अशी घोषणा झाली अमर. जी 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 हे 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 हे.
Thank you, thank you sir. चालू आहे का?
ते चालू करा.
हॅलो, नाही.
ते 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 बटन वर.
तर अशा पद्धतीनं आमचे.